नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. 5 लाख आयकरदाते शेतकरी अपात्र. पीक कर्ज प्रोत्साहनपर अनुदान योजना, करदाते नोकरदारांचा समावेश, 25 हजारांच्या आत वेतन असणारे पात्र. कांद्याच्या प्रश्नावर छगन भुजबळांचा त्रागा. निर्यात बंदी उठवण्याबाबत केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार, पियुष गोयल यांच्यावर ढकलली जबाबदारी. हेक्टरवरून एकरवर आणि एकरवरून गुंठ्यावर आले जिल्ह्यातील 74% शेतकरी. भूधारणा घटली, अल्प व अत्यल्प शेतकऱ्यांचा वाढला टक्का, प्रशासनाची माहिती. आयात शुल्क माफ केल्यामुळे बाजारात हरभरा दर गडगडले, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. खरीपातील सोयाबीन अद्यापही घरातच पडून. भावच नसेल तर भुईमुगाचा पेरा घ्यावा तरी कशाला? वाढीव भाव घ्यायचे तर दूरच, 1000 रुपयाने चक्क भाव उतरले. सूक्ष्म सिंचन योजनेतील 7.5 कोटी रुपयांचे अनुदान लटकले, केंद्र शासनाचा निधी आलाच नाही. ड्रीप व स्प्रिंकलरधारक शेतकरी अडचणीत. जिल्ह्यातील शेतकरी पीक कर्जाच्या प्रतीक्षेत. बियाणे, खते, औषधी खरेदी करायचे तरी कशी? बँकांकडून प्रतिसाद नाहीच. बँकांमध्ये शुकशुकाट, सोसायटीमध्ये गर्दी. आसमानी संकटांचा ससेमिरा कायम. आळेफाटा उपबाजारात कांद्याची विक्रमी आवक. मार्केटमध्ये जागा नसल्याने पिशव्या बाहेर टाकल्या. भाव नसल्याने शेतकऱ्याची ज्वारी घरीच. खरेदी केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. लग्न समारंभांमुळे बेभावात विक्री. सोयाबीनला 24,000 तर धानाला 23,000 पीक कर्ज. पीक कर्ज वितरणाला सुरुवात, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. निवडणुका झाल्या, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे कोणी पाहणार का? पुढाऱ्यांनो, 22,000 शेतकऱ्यांच्या तक्रारी कंपनीने ठेवल्या प्रलंबित. बाजार समितीत सोयाबीनची आवक तिप्पट, दरातही वाढ. आशा उंचावल्या, 4670 रुपये सर्वसाधारण भाव. 1.77 लाख मेट्रिक टन खतांचे आवंटन मंजूर. खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्याला पुरेशा प्रमाणात साठा राहणार उपलब्ध. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.